नमस्कार. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एक नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. अर्जुनी मोरगाव विधानसभा मतदारसंघ हा अनुसूचित जाती प्रवर्गासाठी राखीव ठेवण्यात आलेला आहे, कारण या मतदारसंघामध्ये अनुसूचित जाती प्रवर्गाची लोकसंख्या मोठ्या प्रमाणावरती आहे. या अर्जुनी मोरगाव विधानसभा मतदारसंघामध्ये गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी, अर्जुनी मोरगाव हे दोन तालुके आणि गोरेगाव तालुक्यातील मोहाडी या महसूल मंडळाचा समावेश होतो. 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या अर्जुनी मोरगाव विधानसभा मतदारसंघास 63 क्रमांक दिलेला आहे. या भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणारा हा अर्जुनी मोरगाव विधानसभा मतदारसंघ आहे. आपण मागील लेक्चरमध्ये पण बघितलं होतं की भंडारा जिल्ह्यामध्ये 3 विधानसभा मतदारसंघ आहेत आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये 4 विधानसभा मतदारसंघ आहेत. मतदारसंघ पुनर्रचना आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना प्रत्येक लोकसभा मतदारसंघात 6 विधानसभा मतदारसंघ येतील अशी रचना केलेली आहे आणि म्हणून भंडारा जिल्ह्यातील 3 विधानसभा मतदारसंघ आणि गोंदिया जिल्ह्यातील आमगाव हा विधानसभा मतदारसंघ सोडून उर्वरित 3 मतदारसंघ आणि भंडारा जिल्ह्यातील 3 असे 6 विधानसभा मतदारसंघाचा मिळून हा भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघ तयार होतो. आणि या भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण अर्जुनी मोरगाव विधानसभा मतदारसंघ ॲरोच्या माध्यमातून दाखवलेला आहे. अगदी पूर्वेकडे असल्याचा हा मतदारसंघ आपल्याला इथे दिसतो आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या अर्जुनी मोरगाव विधानसभा मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या अर्जुनी मोरगाव विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे मनोहर चंद्रिकापुरे हे विजयी झाले होते. त्यांना 72,400 मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे भाजपचे राजकुमार बडोले यांना 71,682 मते मिळाली होती. अशा प्रकारे अवघ्या 718 मताच्या मताधिक्याने या अर्जुनी मोरगाव विधानसभा मतदारसंघातून 2019च्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार मनोहर चंद्रिकापुरे हे विजयी झाले होते. तर या मतदारसंघाअंतर्गत 2014 आणि 2019 या दोन निवडणुकांमध्ये काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. एकूणच 2014च्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे स्वतंत्र निवडणूक लढले होते. तर 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप, शिवसेना यांची युती होती. एकूणच 2014च्या विधानसभा निवडणुकीत सर्वच प्रमुख पक्ष निवडणूक रिंगणात असल्याकारणाने सर्वांनीच आपले उमेदवार उभे केले असल्याकारणाने मताचं विभाजन मोठ्या प्रमाणावरती झालेलं दिसून येतं आणि त्याचा फायदा भाजपचे उमेदवार राजकुमार बडोले यांना 2014च्या निवडणुकीत झाला होता. त्यांनी काँग्रेसच्या उमेदवाराचा पराभव करून ही निवडणूक जिंकली होती. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे मनोहर चंद्रिकापुरे यांना 2014च्या विधानसभा निवडणुकीत 31,000 मते मिळाली होती, तर शिवसेनेच्या उमेदवाराला 15,000 मते मिळाली होती. आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत हा मतदारसंघ आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेसला तर युतीकडून भाजपला सुटला होता. आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत मनोहर चंद्रिकापुरे यांना आघाडीची मते म्हणजेच काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांची मते मिळाल्यामुळे त्यांना त्याचा फायदा झालेला दिसून येतोय. आणि 2014च्या विधानसभा निवडणुकीमध्ये शिवसेनेच्या उमेदवाराला 15,000 मते मिळाली होती आणि युतीमध्ये ही मते राजकुमार बडोले यांना मनोहर चंद्रिकापुरे यांच्या तुलनेत कमी पडल्या कारणाने अवघ्या 700 मताच्या मताधिक्याने मनोहर चंद्रिकापुरे यांचा या मतदारसंघातून विजयी झाला होता. आता येणाऱ्या 2024च्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात महायुती आणि महाआघाडी कायम राहील की 2014 प्रमाणे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतील यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.